रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला एकादशी विशेष विठ्ठलाचे भजन ऐकवणार आहे. खूप गोड आणि कर्णमधुर मनमोहक अशा चालीमध्ये तुम्हाला पण आवडेल असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे टाकला सडा, मंदिरा पुढे टाकला सडा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढं लावली तुळस, मंदिरा पुढं लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली जाई, मंदिरा पुढे लावली जाई, फुले तोडे रखमाबाई, फुले तोडे रखमाबाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावला मोगरा, मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्माबाईच्या वेणीला गजरा, रुक्माबाईच्या वेणीला गजरा, रुक्माबाईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे वाजला टाळ, मंदिरा पुढे वाजला टाळ. जनाबाईची भजनाची वेळ, जनाबाईची भजनाची वेळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर.